त्या कांदा असं पीक एका त्याला मजुरी जास्त प्रमाणात लागते आणि भाव स्थिर नसल्यामुळे शेतकरी दिवसेंदिवस तोट्यात चालला आहे मटेरियलचे भाव इकडे एक ख एकीकडे एक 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 रासायनिक खताचे भाव वाढले नंतर मजुरी वाढली आहे त्या हिशोबाने कांदा कमीत कमी एक हजार रुपये मन तरी कमीत कमी पाहिजे तेव्हा शेतकऱ्याला थोडा फायदा मिळ मिळेल मागच्या आठवड्यात जे पाऊस झाला त्याचा काय परिणाम झाला हो त्याचा परिणाम असा झाला का, की आता कांद्याची क्वालिटी घसरली आणि त्याचं डागीचा प्रमाणे ते जास्त झाल्यामुळे म्हणजे दर मिळत नाही त्यामुळे शेतकरी अजून गोत्यात गेलेला आहे मजुरांची स जो वाढलेला त्या संख्या आणि तो खर्च आणि ताळमेळ बसत नाही नाही बस नाही बसत आणि परत आता मजुरीचे भाव मजुरीचे दर इतके वाढले का तीनशे रुपये देऊन सुद्धा मजूर मिळायला तयार नाही नाही आणि खतांचा भाव वाढलेला आहे खतांचा भाव पण वाढलेला आहे मजुरी वाढली आहे लाईन इलेक्ट्रिसिटी मिळत नाही या सगळ्या घरतेत शेतकरी सापडलेला आहे आपल्या भागामध्ये मोठ्या प्रमाणावर कांदा लागवड होते हो परंतु हे जे शेतकऱ्यांचं हे जे प्रश्न आहे या प्रश्ना पाहता पण कांदा लागवड प परवडतं का नाही कांदा लागवड परवडत नाही परंतु मी सांग मगाशी सांगितलं का एक हजार रुपये जर मन मिळालं तर कांदा लागवड परवडते म्हणजे कांद्याला आम्ही वाव सार वाव एक हजार रुपये मन म्हणजे पंचवीसशे रुपये क्विंटल मिळालाच पाहिजे मिळालाच पाहिजे आणि ते दर खानाऱ्याला रिटेल ग्राहकालाही परवडणार आहे पंचवीस रुपये इकडे शेतकऱ्या चाळीस पन्नास रुपये ग्राहक देऊ शकतो देऊ शकतो त्यामुळे सरकार गव्हर्नमेंटने याच्यावर विचार करायला पाहिजे